अडीच वर्ष तुम्ही शंभर कोटीची वसुली करणारं सरकार पाहिलं.
श्री परमबीर सिंग यांनी लिहिलेलं पत्र हे केवळ खळबळजनक नाही आहे, तर हे धक्कादायक अशा प्रकारचं पत्र आहे.
कुठल्याही आधार नसलेल्या तथ्यहीन पत्राला अनुसरून देवेंद्र फडणवीस यांनी तत्कालीन महाविकास आघाडी सरकारवर शंभर कोटी रुपयांच्या वसुलीचे खोटे आरोप केले होते, ज्याला पुढे सर्वोच्च न्यायालयाने बेभरवशाचं ठरवत केवळ ऐकीव माहितीच्या आधारे आरोप करण्यात आल्याचं स्पष्ट केलं. परंतु पुण्यातील कल्याणीनगर येथील अपघात प्रकरणानंतर महायुती सरकार हे किती वसुलीबाज आहे हे चर्चेत आलंय.
The mafia एक लाख रुपये, एजंट जॅक्स पन्नास हजार रुपये प्रत्येक आउटलेटमधून, एकूण दहा ते बारा आउटलेट. बॉलेर दोन लाख दर महिना. टू बी एच के एक लाख, ठिकाण राजबहादूर मिल्स. दिमोरा एक लाख रुपये, ठिकाण राजबहादूर मिल्स. मिलर एक लाख रुपये, ठिकाण Rajbahadur mills. T T F rooftop पन्नास हजार, ठिकाण बाणेर. बॅकस्टेज नव्वद हजार रुपये, ठिकाण विमाननगर. ठिकणा दीड लाख रुपये, तीन आउटलेट. स्काय स्टोरी पन्नास हजार रुपये. जिमिता ढाबा पन्नास हजार रुपये, ठिकाण पाषाण. टोनीदा ढाबा पन्नास हजार रुपये. आयरिश चाळीस हजार रुपये. टल्ली टून्स पन्नास हजार रुपये.
एक्साईज डिव्हिजन बारा प्रत्येकी पन्नास हजार रुपये, दारूचे होलसेल बत्तीस प्रत्येकी पन्नास हजार रुपये, साखर कारखाने अठरा ते वीस प्रत्येकी पन्नास हजार रुपये अशी बरीच मोठी यादी असून राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून खऱ्या अर्थाने राज्यात कोट्यवधींची वसुली सुरू आहे. एकंदरीत वसुलीबाज महायुती सरकारमधीलच सर्व मंत्र्यांनी आपल्या नैतिक जबाबदारीला अनुसरून तातडीने राजीनामा द्यायला हवा.